सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे चरमकाराची आणि सर्वज्ञांची भेट सर्वज्ञ श्रेच भगवंत पोहीचा देव या ठिकाणी पाणपोईजवळ बसलेले होते ते वड्यात बाजार करून चरमकार पाणी पिण्यासाठी पाणपोईजवळ आला तर तिथे त्यांना स्वामी बसलेले दिसले दंडवत केला व के चरमकार तसाच स्वामींपुढे बसून राहिला व पुढवाटुवा म्हणजे पानसुपारी सुपारी फोडून नेली व पानाचा वेडाही दिला स्वामींनी सुद्धा कसलाही विचार न करता जातीपातीच्या भिंती तोडून काढण्यासाठी माणसांमधील भेदभाव नष्ट करण्यासाठी तो वेडा व सुपारी खाल्ली एवढ्यामध्ये पाठी मागवून चर्मकारी नाली तिलाही वेढा दिला व स्वत पण खाल्ला आणि तो तिथेच स्वामींची सुंदर श्रीमूर्त पाहू लागला तेव्हा ती म्हणते ना आता सोबतचे सर्व लोक दूर गेले चरमकार म्हणतो जाऊ दे गेले तर गेले थोडा वेळ थांब थोड्या वेळाने परत ती म्हणते अहो उठाना खूप वेळ झाला माणसांची निहारी म्हणजे येणे जाणे कमी झाले रस्ता सामसून झाला जर उशीर झाला तर चोर लुटारूकडून लुटवावी अशी तुमची इच्छा आहे का उठा ना आता गुर रानात राहिले नाही ती सुद्धा गावाकडे गेली तेव्हा तो म्हणतो अजून थोडा वेळ थांब मग जाऊ असे दोन चार वेळा झाले पण चरमकार काही उठताना दिसत नाहीये पाहून ती म्हणते तर मग काय तू येणारच नाही का चरमकार म्हणे नाही येणार तेव्हा चरमकारी म्हणते मग मी एकटीच जाऊ का हो जा असे म्हणताच चार पावलं समोर जाऊन परत माघारी येते व थोड्या मोठ्या आवाजात म्हणते का हो तुम्ही खरंच येणार नाही जर तुम्ही येणार नसाल तरी फेडी माझी माथांचा हातू म्हणजे माझ्या कपाळावरील कुंकू पुसून टाक घटस्फोट दे काणीमो कर तेव्हा चरमकार म्हणतो हो जाय झाली काणीमो तेव्हा ती म्हणते याला तिसरे साक्षीदार कोण तेव्हा तो म्हणतो की हे राहुल साक्षी तेव्हा चरमकारी स्वामींना म्हणते का हो स्वामी तुम्ही या घटस्फोटाचे साक्षीदार आहात का स्वामींनीही श्रीमुगुट खालवून साक्षीदार आहोत असे दाखवून दिले सर्वज्ञांच्या साक्षीने हा पहिलाच घटस्फोट काहीच न देता घेता झाला व चर्मकारी निघून गेली स्वामी पान भूम असताना तो प्रसाद चर्मकाराने घेतला आणि समाधी सुखा होऊन अनंतपट असलेल्या सुखामध्ये रममान झाले सुख भोगू लागले असेच फिरत फिरत अंबेजोगाई येथे ईश्वर पुरुष म्हणून त्यांची ओळख झाली चर्मकारांचा ईश्वर पुरुष झाला गावामध्ये दररोज लोक त्यांची पूजा अर्चा करू लागले घरोघरी स्नान चंदन पूजा खूप आरती मंगळ जेवणाच्या ताटात एका वाटी आण वाटी अशा खूप वाट्या बाज गादी अंथरुंट्यावर झोपळे असा प्रकार चालू होता जसे ईश्वराचा विद्यावंत पुरुषाचा सोहळा करतात तसे लोक करू लागले तसेच एक दिवस सर्व अंगावर चंदन कपाळाला टिळा गळ्यामध्ये पुष्पाच्या माळा असे राजपुरोहित आसनावर बसलेले असतात ते वड्यात चर्मकाराच्या गावचा चांभार अंबेजोगाई येथे बाजारासाठी आला व त्याने हा सर्व प्रकार पाहिला व तो म्हणतो अरे तू तर आमच्या गावचा चांभार आहेस आमचा नातेवाईक आहे अरे तुझे आई वडील तुला बरेच दिवसांपासून शोधत आहेत हे सर्व तेथील ब्राह्मणांनी ऐकले त्याने शेजाऱ्याला सांगितले प हळूहळू ही बातमी संपूर्ण गावात पोहोचली व अवघा गाव फिटाळला म्हणजे अपवित्र केला म्हणून तेथील अधिकाऱ्यांना सांगितले मग त्यांनी निबंधकार म्हणजे वकिलांसारखे कायद्याविषयी माहिती सांगणारे बोलवले व त्यांनी ते कायद्याविषयीचे पुस्तक काढले व वाचले तेव्हा त्यात असे निघाले की असे गाव अपवित्र करणाऱ्यांना तापवलेल्या चुन्याच्या खड्यात घालून वरून चामड्याच्या पिशवीने पाणी टाकायचे मग जगलदेव विसदेव त्यांनी खंडा खोदला त्यामध्ये चर्मकाराला बसविले फरून गरम केलेले फ वरून पाणी टाकू लागले हे सर्व पाहण्यासाठी लोकांची अफाट गर्दी जमली तेव्हा ते, ते पाहण्यासाठी एक जण बाजारातून आला फ ही गर्दी का जमली म्हणून विचारू लागला तेव्हा त्याला एकाने सांगितले कि इथे ईश्वर पुरुष होते ते सांभार होते त्याने गाव अपवित्र केला म्हणून ही शिक्षा देत आहेत तेव्हा तो म्हणे अरे हे तर खरे नाही या खडण्यामध्ये चुनखड्यात नसून बाजारात आहेत आणि तुम्हाला माझे खोट वाटत असेल तर तुम्ही जाऊन पहा तेव्हा सर्व मंडळी बाजारात पाहण्यासाठी आली तर खरोखरच ते पाहिले सर्वांगाला चंदन कपाळाला टिळा गंध गळ्यामध्ये फुलांच्या माळा स्वामी म्हणतात बाई चर्मकाराच्या गळ्यातला हार एवढा सुद्धा सुकला नाही व पूजा सुद्धा विस्कटली नाही हे सर्व पाहून गावातील लोकांना आश्चर्य वाटले आणि मग दुःख करू लागले की आम्ही पापी चांडाळ तुम्हाला त्रास दिला कष्ट दिले उपद्रव दिला तो दंडवत करून निघून गेले ही लीळा ऐकल्यानंतर महादायचा स्वामींना म्हणतात की ज्यांनी ज्यांनी एवढा त्रास चर्मकाराला दिला तर त्यांना काय झाले तेव्हा स्वामी म्हणतात बाई त्यांचा निर्वंश झाला दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे साडेआठशे वर्षापूर्वीच जातपात भेदभाव नष्ट करणारे आमचे स्वामी चर्मकाराची सुपारी घेऊन दिली माणसामध्ये हा भेदभाव करू नका स्त्रिया पैशास तथा शुभ्रा या सर्वांना सारखाच धर्म आचरण्यासाठी धर्माची दारेखुली करून देतात तेव्हा आपणही असा भेदभाव करू नये आणि लेळेमध्ये अजून एक प्रकार पहावयास मिळतो ते म्हणजे अखिल शिवाच्या कल्याणासाठी ज्या ठिकाणी माणसांचे येणे जाणे होते त्या ठिकाणी जसे की पाणकोई येथे स्वामी थांबले अशा प्रकारे अधिकारी जीवांना काही ना काहीतरी देत होते आपणही अशा प्रकारे अधिकारास पात्र होण्यासाठी प्रयत्न करूया चर्मकारासारखा आपल्यालाही वेद निर्माण करता आला पाहिजे एका क्षणातच पत्नीचा त्याग करून स्वामी पासून सुख विद्या प्राप्त करणाऱ्या चर्मकारांचा स्त्री त्याग आणि कसलाही विचार न करता घटस्फोट हाच तर खरा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे चर्मकाराला विद्या प्राप्त झाल्यावर तो कुठे गेला होता दोन दुसरा प्रश्न आहे चर्मकाराने स्वामींना काय दिले तीन तिसरा प्रश्न आहे स्वामींची आणि चर्मकाराची भेट कोठे झाली चार चौथा प्रश्न आहे चर्मकारास काय पाच पाचवा प्रश्न आहे या लिळेमध्ये दंडवत प्रणाम आजची ही लिळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम